नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या SK Guruji YouTube चॅनलवरती. तर या ठिकाणी जर पाहिलं तर लाडकी बहीण योजना आहे. या लाडक्या बहिणांसाठी अत्यंत खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना मित्रांनो 10 ऑक्टोबरला मिळणार आहेत 3000 रुपये. कसं मिळणार आहेत, काय मिळणार आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत, कारण की आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जर चॅनलवर तुम्ही आपल्या नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून बघा, बेल आयकॉन ऑन करायची आणि लगेचच्या लगे या व्हिडिओला एक लाईकसुद्धा करायची. तर पाहूयात आपण कशा प्रकारे 3000 रुपये आपल्याला दिवाळी आपली गोड होणार आहे आणि कशा प्रकारे पैसे आपल्याला येणार ते पाहणार आहेत. तर आपल्या सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजनेचा संपूर्ण देशामध्ये चर्चा झालेली आहे. शिंदे सरकारने ही जी काही योजना ही चालू केलेली आहे आणि या योजनेमध्ये महिलांना दर महिन्याला 1500 रुपये या ठिकाणी दिले जातात. वर्षाला बघा 18,000 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचा सप्टेंबर महिन्यामध्ये तिसरा हप्ता देण्यास सुरुवात झालेली. त्याच्यानंतर बघा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याच्या हप्ता लवकरच देण्यात असल्याची घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे. आणि ही जी काही घोषणा आहे अजित पवार यांनी बीडमधील माजलगाव या ठिकाणी सभेत याबाबत माहिती दिलेली. बघा, आचारसंहिता लागण्यापूर्वी बहिणींना भाऊबीज म्हणून 3000 रुपये देण्यात येणार आहे, असा जो काय अजितदादा यांचा वादा आहे. बघा, एकच वादा आणि या ठिकाणी बघा असा वादा करण्यात आलेला आहे. असं जे काही वक्तव्य बघा अजित पवार यांनी केलेलं आहे, त्यामुळे आता दिवाळीपूर्वीच या ठिकाणी बघा खात्यामध्ये 3000 रुपये येणार असल्याची चर्चा सर्वत्र चालू झालेली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी लाडकी बहीण योजना ही पुढील 5 वर्षापर्यंत लाडकी बहीण योजना ही चालू राहणार आहे. भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्याचे 3000 रुपये या ठिकाणी 10 ऑक्टोबर रोजी लाभार्थ्यां महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंगळवारी सांगितलं. बघा, त्यामुळे आता लवकरच महिलांच्या अकाउंटला 3000 रुपये जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. बऱ्याच जणांचा या ठिकाणी प्रॉब्लेम काय आहे की बऱ्याच जणाला पैसे आलेले नाहीत, तर पैसे येणार आहे सगळ्यांना, कारण की या ठिकाणी बघा काही टेक्निकल इश्यूमुळे आले नसतील. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्या महिलांना अजून एकही रुपया मिळाला नाही, तर बघा तिसरा हप्ता या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली. ज्या महिलांना बघा एकही रुपया मिळाला नाही त्यांना बघा 4500 रुपये मिळणार आहेत आणि ज्या महिलांना आत्तापर्यंत 3000 रुपये मिळालेले आहेत त्यांना या ठिकाणी 1500 रुपये मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये तिसऱ्या हप्त्याचा पहिल्याच दिवशी बघा 512 कोटी रुपये दिले असल्याचं मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर बघा आता निवडणूक आहेत आणि 100% या ठिकाणी 10 ऑक्टोबरला आपल्याला पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. बरेच जण कमेंट करत होते ज्याला गरज नाही त्यालाच पैसे आले. तर बघा ज्यांना पण आपल्याच फॉर्ममध्ये बघा जे काही दुरुस्ती असेल ती दुरुस्ती करून घ्यायची आहे. जर DBT किंवा आधार लिंक नसेल तर पैसे येणार नाहीत. जन्मतारीख बघा आपली आधार कार्डवर पूर्ण पाहिजे, फक्त साल नाही पाहिजे. बघा साल जर असेल तर पैसे येणार नाहीत, पूर्ण जन्मतारीख पाहिजे. लाडकी बहीण योजनेचे जे काय ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे 3000 रुपये 10 ऑक्टोबरला लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत असं अजित पवार यांनी आपले जे काही उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. आणि पैसे का जमा होत नाही हे सुद्धा आपण जाणून घेणार आहेत ह्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ आपल्याला शेवट पाहायचा आहे. आणि ज्यांचे पैसे जमा होत नाहीत त्यांचं अनेक कारणं असू शकतात. यामध्ये बघा, फॉर्म भरताना जर आपण काही चुका केल्या असतील तर आपल्याला पैसे या ठिकाणी मिळणार नाहीत. त्याचसोबत आपलं जे काही बँक अकाउंट आहे बघा, त्याला आधार कार्ड नंबर लिंक नसेल तरीसुद्धा पैसे या ठिकाणी जमा होणार नाही आहेत. तर बघा, यासोबत जर आपलं DBT status on असायला हवं तरच पैसे येणार आहेत आपल्याला. जर अकाउंटला पैसे आले नसतील तर त्याचं कारण म्हणजे DBT enable नसले. त्यासाठी बघा, आपल्याला DBT enable करावे लागणार आहे आणि ऑन करण्यासाठी आपल्याला ही जी काही वेबसाईट आहे बघा, ही आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला टाकलेली बघा, npci.org.inवर जाऊन आपल्याला कस्टमरवर क्लिक करायचं आणि त्या ठिकाणी तुम्हाला भारत आधार सीडिंग इनेबलवर क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगवर क्लिक करून आपल्याला ते चालू करायचं आहे. याच्यानंतर बघा, आधार मॅप स्टेटसवर क्लिक करायचं आहे आणि आधार कार्ड टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला कॅप्चा कोड टाकायचा. त्यानंतर बघा, आपलं DBT status enable आहे की नाही हे दिसेल. जर आपलं DBT status enable नसेल तर आपल्याला बघा जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन बघा डिजिटल अकाउंट ओपन करायचं आहे. त्याच्यानंतर आपलं DBT जे काही स्टेटस आहे ते इनेबल होईल जाईल. तर या ठिकाणी जर पाहिलं तर आत्तापर्यंत लाखो महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत. काही तांत्रिक बघा, बऱ्याच जणांचे आलेले नाहीत. काही तांत्रिक कारणामुळे बघा, ज्या महिलांना मागील 2 महिन्याचे बघा पैसे मिळाले नाहीत त्यांना बघा 4500 रुपये मिळणार आहेत. तसेच ज्या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरले आहेत त्यांना त्या महिन्यापासून पैसे मिळणार आहेत. तिसऱ्या हप्त्याचे आत्तापर्यंत 521 कोटी रुपये महिलांच्या अकाउंटला जमा होणार आहेत. तर ही जी काही प्रोसेस मी तुम्हाला सांगितली ती प्रोसेस आपल्याला करायची बघा. लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे जर आले नसतील तर ही प्रोसेस करायची. तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, जेणेकरून मला कळेल की किती जणांना पैसे आले नाही. त्यानुसार बघा काय प्रॉब्लेम येत असेल ते सुद्धा सांगा, तो आपण नंतर व्हिडिओ बनवून टाकून देऊ.